कार्यालय चालू आहे काम चालू आहे हे सगळं बोलत असताना आपल्यासोबत आपला एक व्यक्ती नाही याची जाणीव पण होते असं जर म्हणलं असेल तर त्याच्यासारखा नीच माणूस दुसरा कोणी नाही आपलेपणा वाटत असेल त्यांची उणीव वाल्मिकराजी जर भासत असेल अशा माणसाला माणूस म्हणण्याचा तो योग्यतेचा नाही असं जर ते म्हणलं असेल तर मी काय ऐकलं नाही ते असं जर म्हणलं असेल तर त्याच्यासारखा नीच माणूस दुसरा कोणी नाही तर संतोष भाईची इतकी क्रूर हत्या करून ते जर म्हणत असला की मला कोणी वाचवते तर त्या धन्या इतका दुसरा नीच माणूस या पृथ्वी तालावर दुसरा असू शकत नाही तो मित्र असो किंवा ते स्वयरे असो वाईट कृत्य जर केलं तर त्याचं कधीच समर्थन करायचं नाही आणि त्यातले त्यात आता तरी अजित पवारचे डोळे उघडले तर बरं होईल आणखी तरी किती त्याला पाठीशी घालायचं आहे जर इथं गोरगरिबांच्या लेकराचे ते, जा। जा गोर ले ते मुर्दे पाडत असला अशा माणसाला अजित पवारांनी फडणवीसनी किती दिवस पाठीशी घालायचे हेही लक्षात आलं पाहिजे परंतु समाजालाही सांगणं गरजेचं आहे की एक गोष्ट लक्षात ठेवा मग जात कुठली असू द्या महाराष्ट्रभरातल्या सगळ्या जनतेला सांगतो आणि विशेष करून मराठ्यांनासुद्धा सांगतो की बघा याची शब्दातून का होय ना जर तो मानला असेल तर शब्दातून का होय ना उघडं पडलं फक्त आणि फक्त गुंडगिरी भ्रष्टाचार करणं लोकांच्या जमिनी हडपणं कुणाचे फ्लॉट हडपणं किंवा दारू पिऊन पोरांना त्रास द्यायला लावणं त्याच्या समाजातले काही लोक हे गुन्हेगारीकडे ओळून त्याच्यातून फक्त आणि फक्त पैसा कमवायचा कोणालाही ब्लॅकमेल करायचं मग मंत्री असं सरकार असल अधिकारी असतील किंवा मराठा समाजासारखे नेते असतील काही यांना ब्लॅकमेल करायचा आणि स्वतःचा संसारच मोठा करायचा आणि ते त्यातून तो काळा पैसा पाकी पैसा उभा करायचा आणि त्याच्या लेकरा बाळासाठी लावायचा ही इतकं भयंकर पाप तो करत होता जर तसं म्हणत असत तर लोकांनी एक गोष्ट मात्र खूप समजून घेतली पाहिजे किती पापी वृत्तीतून किती गुंडगिरीतून हिव हो पैसा आणि राजकारण उभा करत होता असले राजकारणासाठी आणि लोकांसाठी जिल्ह्यासाठी आणि जनतेसाठी असा माणूस अजिबात चांगला नाही इथून कुठेतरी लोकांनी डोळे उघडलेच पाहिजे आणि विशेष करून फडणवीस आणि अजित पवारने तरी आता डोळे उघडले पाहिजेत नसता याच्या पापात तुम्हीसुद्धा सुद्धा ना पुन्हा ते म्हणालेत की काय चुकलं असेल तर न्यायालय बघून घेईल म्हणजे न्यायालयाकडे पुन्हा बोट केलं त्याचा अर्थ आहे त्याचा अर्थच हो तो होतो मग याच्यावर अशी पुन्हा शंका येतात की बीडचा जो जेलर होता त्या बीडच्या जेलमधला कारागृहातला तो यांनीच तर बदलला नसेल ना याची सुद्धा मुख्यमंत्र्यांनी मग चौकशी करायला पाहिजे कारण तो जरा जेलर टाईट होतात कायद्याला धरून होतात आणि त्या सत्य तो सत्य कर अशी माहिती आहे किंवा आमच्याकडे बीडमधूनच कळालेली तेवती तिथं बाहेरून येणारे डबे आत जळून देत नव्हता जेवणाचे आरोपीला अनेक काही गोष्टी मनासारख्या आरोपीच्या तो होऊ देत नव्हता इतका कडवट असा होता अशी माहिती बीडचा जेलर जाणून बुजून त्याला कारागृहाच्या बाहेर घालण्यात आलं त्याला निलंबित करण्यात आलं याचेसुद्धा गृहमंत्र्यांनी लक्ष घालून सफल चौकशी करायला पाहिजे याचा दबाव अजित पवारांच्या जीवावरती शंभर टक्के संतोषभाईच्या केसवर असण्याची शक्यता आहे शक्यता मानण्यापेक्षा शंभर टक्केच अजित पवारला आता खाली धरून संतोषभाईयाच्या केसमध्ये दबाव आहे पण अजितदादाला आणि पोलिसला सुद्धा सांगतो संतोषभाई देशमुखांच्या प्रकरणातला एक जरी आरोपी सुटला याचे दुष्परिणाम तुम्हाला वाईट बघावं लागणार लक्षात ठेवा कारण हे जर जाहीर असं बोलत असला तरी सरकारसाठी आणि जनतेसाठी घातक आहे असा गुंड आणि गुंडगिरी चालवणारा आणि अशा टोळ्या सांभाळणारा हा माणूस याला सुद्धा आता झेर बंद करायला पाहिजे याला सुद्धा अटक सरकारने करायलाच पाहिजे याची चौकशी व्हायला पाहिजे माय मॅटरमध्ये चल ना म्हणा त्याला मग आता घातपातच मॅटर होत्याने केले चल ना नारकोट मी किती भेटलोय यायचं भांगा चल ना वाट बघून वाट बघून मी मार्च बारी आली किती ठेवल्या आपल्या नारकोटेटलं जायचं आपल्याला चल लपू नको बयासारखे चाळ्याने करायचं मस्त नारकोट चल ज्या निष्ठूर क्रूर आणि राक्षसी अशा वाल्मीकराडने कराडने संतोष देशमुखांची क्रूर हत्या केली अशा व्यक्तीबद्दल कुठलीही भावना असणारा माणूस याला माणूस म्हणता येणारच नाही म्हणजे वाल्मी कराड यांची सगळ्या प्रकारची दहशत त्यांच्या बंदुकीची दहशत त्यांच्या गुंडांची दहशत त्यांच्या टोळ्यांची दहशत तब्बल पाच महिने आपण बघितली संतोष देशमुखांची हत्या, हत्या कशा क्रूर पद्धतीने झाली त्याचे फोटो देखील आपण बघितले पाच महिने हे सगळं चालत असताना अशा व्यक्तीबद्दल जर धनंजय मुंडे यांना आपलेपणा वाटत असेल त्यांची उणीव पानवीकरजी जर भासत असेल तर अशा माणसाला माणूस म्हणण्याच्या तो योग्यतेचा नाही आणि अशा माणसाविरुद्ध आता परळीच्या जनतेला ठरवायचंय कारण तुम्ही मी लढणार विषयांवर लढणार पण भोगावे हे मात्र तिथल्या जनतेला ला लागतंय आणि आत्ताच्या घटकेला मला तर परळीच्या जनतेला सांगायचं आहे की खबरदार तुम्ही यांना परत कधी निवडून दिलं तर आणि हे सगळं थांबवण्याचं आता तुमच्या हातात आहे आणि ते तुम्ही लवकरात लवकर, लवकर थांबवा भास झालं हे अशा माणसाची जर यांना उडीव भासत असेल तर मला खरंच म्हणजे चीड येते या सगळ्या गोष्टीची